नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सोळा फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आले आहेत रथसप्तमी. रथसप्तमी हा भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर पहा, हा सण जो आहे तो हा माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे ही पृथ्वीवरती पडली होती, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची असते आणि सोबतच काही उपायसुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे, यामुळे कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल, अडचणी, संकट, वाईट कर्म, पाप, विघ्न दूर होईल आणि सोबतच सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते. तसेच आपल्याला काही रोग असेल किंवा इतर कुठले आजार असेल आणि भरपूर दिवसापासून आपण आपले रोग किंवा आजारपण दूर करण्यासाठी भरपूर प्रयत्न केले असेल, दवाखाना केला असेल, परंतु त्यातून आपल्याला फरक पडला नसेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच पवित्र नदीमध्ये स्नान करून पहा. याने नक्कीच या आजारपण यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्यातून मुक्ती मिळते असं म्हणतात. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण अन्नदान, धान्यदान, त्याचबरोबर वस्त्रदान या दिवशी आपण करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सूर्याला न विसरता अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो आणि सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होत असते. म्हणून या रथसप्तमीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला बघा, पवित्र गंगेवरती किंवा एखाद्या नदीवरती स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकल्या तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य मिळेल. तुमचे वाईट कर्म, पाप, रोग असतील तर ते दूर होतील. सोबतच तुमच्या आयुष्यामध्ये सुख शांती नसेल, वारंवार तुम्हाला कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे पण इच्छापूर्ती होत नाही, तर इच्छापूर्तीसाठी, त्याचबरोबर तुमच्यावर कोणते वारंवार विघ्न येत असेल, काही नकारात्मकता असेल, काही करणीबाधा असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
तर पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि हे जे स्नान तुम्ही करणार आहे ना, हे सुद्धा तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही हे स्नान ब्रह्ममुहूर्तावरती केलं तर या उपायाचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हा दिसून येईल. तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या अंथरुणात बसूनच तुम्हाला दोन्ही हात जोडून ओम आदित्याय नमः असं म्हणायचं आणि यानंतर आपल्याला आंघोळीला जायचं आहे. आंघोळीला गेल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे तुम्ही गंगेवरून आणलेलं असेल किंवा जिथे पूजेचं सामान मिळतं तर तिथे सुद्धा तुम्हाला गंगाजलची बॉटल ही भेटून जाईल, तिथून सुद्धा तुम्ही आणू शकतात. परंतु या दिवशी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचंच आहे, तरच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य मिळत असतं. गंगाजल टाकल्यानंतर ना तुम्हाला जे लाल चंदन जे असतं बघा, तर ते लाल चंदन टाकायचं आहे थोडंसं. यानंतर केसर जे असतं तर ते थोडंसं केसर टाकायचं आहे. त्याचबरोबर लाल फुलांच्या थोड्याशा पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या लाल फुलांच्या पाकळ्या किंवा एखादं अख्खं लाल फूल तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ जे असतात तर ते सुद्धा टाकायचे आहेत, कारण या रथसप्तमीला तिळाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. यामध्ये थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना बरेच जण चुकीची आंघोळ करतात. सर्वप्रथम कधी कधी डोक्यावरती पाणी ओततात, कुणी गुडघ्यांवरती पाणी ओततं, पण ही आंघोळ पूर्णपणे चुकीची मानली जाते. सर्वप्रथम आंघोळ करताना उजव्या खांद्यावरती पाणी ओतायचं असतं, यानंतर डाव्या खांद्यावरती ओतून नंतर तुम्हाला डोक्यावरून हे पाणी घेऊन स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहे. तुम्ही पांढऱ्या कलरचे कपडे घालू शकतात किंवा तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकतात किंवा तुम्ही लाल रंगाचे कपडे घालू शकतात. जर तुमच्याकडे सांगितल्याप्रमाणे या रंगांचे कपडे नसेल तर काहीच हरकत नाही. या दिवशी आपल्याला स्वच्छ कपडे घालायचे असतात. तुमच्याकडे ज्या पण रंगाचे कपडे असेल तर तुम्ही घालू शकतात, फक्त स्वच्छ धुतलेले जे कपडे असतात ते आपल्याला परिधान करायचे आहे. अंघोळ झाल्यानंतर ना एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ असायला हवा. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ फ्रेश पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे, लाल फुलं टाकायचे आहेत, सोबतच थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत, थोडंसं केसर टाकायचं आहे आणि यानंतर थोडंसं तुम्हाला कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे.
सूर्याला अर्घ द्यायला अजिबात त्या दिवशी विसरायचं नाही. जो पण व्यक्ती सूर्याला अर्घ देतो त्या व्यक्तीच्या जीवनातील अडचणी, वाईट संकट, दोष हे दूर होतात. त्या व्यक्तीवरती सूर्यदेवाची कृपा प्राप्त होत असते आणि वाईट कर्म पापातून सुद्धा मुक्ती मिळत असते. यामुळे आवर्जून सूर्याला अर्घ तुम्हाला द्यायचं आहे. यामध्ये तुम्ही ज्या मिरचीच्या लाल बिया असतात बघा, त्यासुद्धा तुम्ही अर्घ देताना टाकू शकतात. याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. सूर्यदेवाची आपल्याला पूजा करायची आहे. बघा, आपण आपल्या देवघरामध्ये सूर्यदेवताची फोटो किंवा मूर्ती कधी ठेवत नाही, परंतु साक्षात आपण त्यांना बघू शकतो आणि साक्षात त्यांची पूजा आपण करू शकतो. म्हणून सकाळी सकाळी जेव्हा सूर्य निघतो ना, त्यावेळी जर तुम्ही सूर्याला अर्घ दिलात त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. करून पहा. हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. या दिवशी करायला पवित्र गंगेमध्ये स्नान आणि सूर्याला अर्घ या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. हा उपाय केल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा पूर्ण होतात, सगळ्या अडचणी दूर होतात, सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होतं, घरात सुख शांती समृद्धी नांदत असते, व्यक्तीच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद हा येत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.